नंबर 1, योग्य उत्पादने निवडा. तुमच्या विशिष्ट केसांच्या गरजा आणि प्रकारावरती आधारित हेअर केअर प्रोडक्ट्स निवडा. नंबर 2, कोमट पाणी वापरा. गरम पाण्यामुळे केसातील नैसर्गिक तेल निघून जाऊ शकते, म्हणून केस धुण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करा. नंबर 3, घट्ट केशरचना टाळा. घट्ट पोनीटेल आणि बन्स केसांच्या टाळूवर येणाऱ्या ताणामुळे तुटतात आणि केस गळू लागतात. त्यानंतर पुढील महत्त्वाची टीप नंबर 4, जास्त केस धुणे टाळा. तुमचे केस वारंवार धुतल्याने ते नैसर्गिक तेल निघून जाते, त्यामुळे कोरडेपणा आणि नुकसान होऊ शकते. त्यामुळे केसांची काळजी घेतली पाहिजे. नंबर 5, हळुवारपणे केस कोरडे करा. आक्रमक टॉवेलने केस वाळवणे टाळा आणि जास्तीचे पाणी हळुवारपणे पिळून काढण्यासाठी मऊ टॉवेल किंवा जुन्या टी-शर्टचा वापर करा. नंबर 6, संतुलित आहार. केसांच्या आरोग्यासाठी जेवणामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे प्रसिद्ध आहार असा तुम्ही ठेवा. नंबर 7, हायड्रेशन. तुमचे केस हायड्रेट आणि निरोगी ठेवण्यासाठी भरपूर प्रमाणात पाणी प्या. नंबर 8, रासायनिक उपचार मर्यादित करा. रंग आणि परमिट सारख्या रासायनिक उपचारांचा जास्त वापर केल्याने केस कमकुवत होऊ शकतात आणि दीर्घकालीन नुकसान होऊ शकते.
नंबर 9, केसांना तेल लावण्यासाठी कोमट तेल वापरा. यामुळे तेल केसांमध्ये खोलवर मुरले जाते. कोमट तेल केल्याने केसांची हरवलेली चमक पुन्हा येते आणि केसांना एक वेगळी शाईन येते. केस त्यामुळे मजबूत होतात. कमीत कमी तेल 10 ते 12 तास डोक्याला लावून ठेवा, त्यापेक्षा जास्त वेळ तेल लावून ठेवू नका. नंबर 10, तणाव व्यवस्थित करा. व्यायाम, ध्यान, दीर्घ श्वास आणि छंद यासारख्या विश्रांती तंत्राद्वारे तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. नंबर 11, केसगळती रोखण्यासाठी आंबवलेले पदार्थ खाणे हा देखील प्रभावी उपाय मानला आहे. ताक, दही हे पदार्थ आपल्या आतड्यात असलेल्या मायक्रोबायोटासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. मायक्रोबायोटा हा सूक्ष्मजंतूंचा समूह असून तो आपल्या आतड्यात असतो.
तर आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंटद्वारा सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.